मुलं क्वचितच कालव्यात येतात, त्यामुळे आमच्या शेजारच्या कवळ्या मुली दुपारीच आंघोळ करायला येतात. असाच एक दिवस मी घरी बसून बोर झालो होतो, म्हणून मी ओढ्यात आंघोळ करायला जायचं ठरवलं. त्यावेळी घरचे सगळे दुपारच्या झोपेत होते. मी ओढ्यात पोहत होतो. 15 मिनिटे झाली असतील तेवढ्यात आमच्या शेजारची मुलगी सोनाली तिथे आंघोळीसाठी आली. सोनाली गोरी, भरदार व्यक्तिमत्वाची आणि सुंदर वळण असलेली मुलगी होती. तिच्या रूपाचं मोल मला तेव्हा कळलं नाही, पण ती खरंच खूपच आकर्षक होती. ती ओढ्यात आली तेव्हा मी पाण्यात बुडी मारत होतो. ती सलवार कमीजमध्येच आंघोळ करू लागली, कारण खेड्यात मुली असंच आंघोळ करतात. मला पाण्यात बुडी मारताना पाहून ती थोडीशी हसत म्हणाली, मला पण पोहायला शिकवणार का? तिच्या या बोलण्याने मी थोडा चकित झालो, कारण याआधी आमचं असं कधी बोलणं झालंच नव्हतं, विशेषतः एकट्याने. मी तिला कधीच त्या नजरेने पाहिलं नव्हतं, पण तिच्या आग्रहामुळे मी होकार दिला. ती माझ्याजवळ आली, हळूहळू पाण्यात बुडी मारू लागली. मी तिला आधार देण्यासाठी तिच्या व्यक्तिमत्वाजवळ ठेवला, जेणेकरून ती खाली बुडणार नाही. सोनाली हातपाय मारत होती, पाण्यात तरंगत होती. तेवढ्यात माझा हात चुकून तिच्या व्यक्तिमत्वावर गेला, पण तिने काहीच बोललं नाही.
मित्रांनो, या पुढची स्टोरी तुम्हाला ऐकायची असेल तर चॅनलला व्हिजिट करा आणि ही पूर्ण नक्की बघा.
आता माझ्या मनात वेगळीच भावना जागी होऊ लागली.
धन्यवाद.
मी तिला जवळून पाहिलं आणि संधी साधून हळूहळू तिच्या व्यक्तिमत्वाचा सुंदर वेळ घेऊ लागलो, पण ती काहीच बोलली नाही.